राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा बॉम्बे हॉस्पिटलमधील मुक्काम वादात अडकलाय. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये छगन भुजबळांना 26 जण भेटल्याचा आरोप होत असतानाच बॉम्बे हॉस्पिटलचं सीसीटीव्ही फुटेज ABP माझाच्या हाती लागलंय. छगन भुजबळांचा मुलगा पंकज भुजबळ, त्यांची पत्नी विशाखा भुजबळ, समता परिषदेचे कार्यकर्ते बापू भुजबळ, विश्वास सहकारी बँकेचे अध्यक्ष विश्वास ठाकूर यांचा भुजबळांना भेटणाऱ्यांमध्ये समावेश आहे. या प्रकरणाची सुनावणी 15 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. मात्र 15 डिसेंबर नंतर भुजबळांचा मुक्काम जेजेमध्ये असणार की आर्थर रोड कारागृहात हे पाहणं महत्त्वाचं आहे. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी अटकेत असलेले छगन भुजबळ हे क्रिकेटपटू विराट कोहली इतके फिट आहेत असा टोला सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी लगावलाय. भुजबळांना मिळत असलेल्या 5 स्टार ट्रीटमेंटवरती आक्षेप घेताना त्यांनी हे उपरोधिक मत मांडलंय. 3 नोव्हेंबरला भुजबळांची तपासणी झाली. थेलियम स्कॅन चाचणीमध्ये त्यांचं LVEF हे 74% आढळलं. हे विराट कोहली इतकंच आहे. तरीही भुजबळ हे हॉस्पिटलमध्ये का असा सवाल दमानिया यांनी विचारलाय. त्यामुळे डॉक्टरांचं जे पथक भुजबळांवरती उपचार करतंय ते बदलण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली आहे.
कोर्टाला सांगितलं की विराट कोहलीचा असू शकतो आणि जर त्यांचा रिपोर्ट एवढा चांगला आहे तर त्यांना ताबडतोब परत तुरुंगात पाठवण्यात यावं. आणि एक गोष्ट अतिशय महत्त्वाची होती की ह्याच्या पुढे म्हणजे त्यांचे जे जे रिपोर्ट मी आधीचेही रिपोर्ट तपासलेत आणि ते आत्ता मी कोर्टापुढे मांडणार आहेत, तेही अतिशय शॉकिंग आहे.
नागपूर अधिवेशनादरम्यान निघणाऱ्या मराठा क्रांती मोर्चासाठी रेल्वे ट्रेन पुरवण्याचे आदेश रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिलेत. 14 डिसेंबरला नागपुरात होणाऱ्या मराठा मोर्चासाठी आयोजकांकडून पैसे भरून स्पेशल ट्रेनची मागणी करण्यात आली होती. पण रेल्वेनं ही मागणी फेटाळून लावल्याचा दावा आयोजकांनी केला होता. त्यानंतर आता खुद्द रेल्वे मंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे. रेल्वे विभागाला स्पेशल ट्रेन पुरवण्याचे आदेशही देण्यात आलेत. वाशिम आणि मुंबई CST अशा 2 ठिकाणाहून या ट्रेन निघणार आहेत. त्यासाठी रेल्वेच्या तारखा आणि वेळेचं नियोजन देखील सुरू झालंय. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी न्यायालयाला ज्या गोष्टींची गरज आहे त्याची पूर्तता करण्यात येईल. मराठा समाज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे न्यायालयात सिद्ध करू आणि न्यायालयातली लढाई जिंकू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तर ओबीसी समाजाचं आरक्षण कुठल्याही स्थितीत कमी केलं जाणार नाही असं आश्वासनही त्यांनी दिलंय. शिवाय ओबीसींच्या मागण्या देखील पूर्ण करू असा शब्द त्यांनी विधानसभेत काल दिला.
मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण सिद्ध होईल एवढे भक्कम पुरावे हे आपण या ॲफिडेव्हिटच्या माध्यमातून या ठिकाणी सादर केले. विविध न्याय निवाड्यांमध्ये एखाद्या समाजाला आरक्षण देण्याकरता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे अशा सगळ्या बाबींची पूर्तता आता उच्च न्यायालयासमोर आपण केलेली आहे.
नागपुरात विधानसभेच्या पायऱ्यांपर्यंत येऊन युवा स्वाभिमान संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काल आंदोलन केलं. त्यामुळे एवढी कडेकोट सुरक्षा असताना हे कार्यकर्ते विधानभवन परिसरात कसे पोहोचले, तसंच त्यांना एंट्री पास कसा मिळाला असा प्रश्न निर्माण झालाय. शेतकऱ्यांना योग्य हमीभाव मिळावा अशी मागणी या दोन कार्यकर्त्यांनी यावेळी विधानसभेच्या पायऱ्यांवरती केली. दरम्यान हे दोन्ही कार्यकर्ते गोंदियाचे असून युवा स्वाभिमान संघटनेचे असल्याची कबुली आमदार रवी राणांनी दिली आहे. सरकारनं जिल्ह्यात दारूबंदी जाहीर करावी म्हणून बुलढाण्यातील महिलांनी नागपुरात भर रस्त्यात लोटांगण आंदोलन केलं. दारूबंदीसाठी महिलांनी घेतलेल्या या आक्रमक पवित्र्यामुळे नागपूरकर आणि पोलीस यंत्रणा देखील भांबावून गेली. आंदोलनासाठी महिलांनी रस्त्यावरती थेट लोटांगण घातलं. त्यामुळे नागपुरातील जयस्तंभ चौकातली वाहतूक जवळपास 3 तासांसाठी खोळंबली होती. जोपर्यंत स्वतः मुख्यमंत्री किंवा उत्पादन शुल्क मंत्री येऊन भेटत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा पवित्रा महिलांनी घेतला. अखेर चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट देऊन आश्वासन दिलं आणि त्यानंतर महिलांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. नगरपालिकेत भ्रष्टाचार किंवा चुकीची कामं केली तर तिथल्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांवरती कारवाई होईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. जी नगरपालिका भ्रष्ट कारभारांमध्ये लिप्त असेल ती बरखास्त केली जाईल. भाजप तिथल्या भ्रष्ट नेतृत्वासोबत संबंध ठेवणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. काल नागपुरात नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत जिंकून आलेल्या भाजप नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी बोलताना त्यांना भाजप लोकप्रतिनिधींना भ्रष्टाचारापासून दूर राहण्याची शिकवण देण्यात आली. राज्यात होणाऱ्या पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मुंबई उच्च न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. 6 महिन्यात जातवैधता प्रमाणपत्र सादर न केल्यास नगरसेवक पद रद्द होणार आहे. महाराष्ट्र म्युनिसिपल काउन्सिल, नगरपंचायत आणि इंडस्ट्रीयल टाउनशिप कायद्यातील कलम 9 अंतर्गत नगरसेवकांना निवडून आल्यानंतर 6 महिन्यात जातवैधता प्रमाणपत्र दिलं नाही तर त्याचं नगरसेवक पदच रद्द होतं. या कलमानुसार जातवैधता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे की नाही या मुद्द्यावरती उच्च न्यायालयात हा निर्णय देण्यात आलाय. मात्र त्याच जागेवरती होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी तोच उमेदवार उमेदवारी अर्ज भरू शकतो असं देखील न्यायालयानं स्पष्ट केलंय. मुंबईतल्या दादरमधील हिंदू कॉलनीमधून क्राईम ब्रांचनं 85 लाखांच्या नवीन नोटा जप्त केल्या आहेत. या प्रकरणी 4 जणांना क्राईम ब्रांचनं ताब्यात घेतलंय. मुंबईच्या दादरमधील हिंदू कॉलनीमधून क्राईम ब्रांचने ही कारवाई केली आहे. शिवाय एक इनोव्हा कारही जप्त करण्यात आली आहे. 8 नोव्हेंबरला जुन्या 1000 आणि 500च्या नोटा बंद केल्यानंतर इथं काळे पैसे बदलून दिले जात असल्याचा संशय आहे. तसं रॅकेट असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती, त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
जुन्या 500च्या नोटांच्या स्वरूपातील 50,000ची रक्कम बँकेत भरू द्या असा अर्ज इंद्राणी मुखर्जीनं सीबीआय कोर्टात केलाय. तर पीटर मुखर्जी यांनी तुरुंगात आत्मचरित्र लिहिण्यासाठी लॅपटॉपची मागणी केली आहे. शीना बोरा हत्याकांडाप्रकरणी हे दोघेही सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. एप्रिल 2012 मध्ये शीना बोराची हत्या झाली होती. या प्रकरणी गेल्या वर्षी पोलिसांनी इंद्राणी मुखर्जी, तिचा पहिला पती संजीव खन्ना आणि चालक श्यामवर राय याला अटक केली होती. हे सगळेजण सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. एमपीएससीच्या सर्व जागांसाठी सरकारनं 5 वर्ष वयोमर्यादा वाढवली आहे. त्यामुळे इथून पुढील सर्व विद्यार्थ्यांना नव्या नियमानुसार परीक्षा देता येणार आहे. गेल्या आठवड्यात एमपीएससीनं पीएसआयच्या 700 जागांसाठी जाहिरात काढली होती, ज्यात या परीक्षेसाठी 28 वर्षांची मर्यादा घातली होती. मात्र आता राज्य सरकारनं एमपीएससीला सूचना केलेली आहे. राजपत्रित अधिकाऱ्यांची वयोमर्यादा 33 वरून 38 वर्ष करण्यात आली आहे. याशिवाय शिपाई पदाची वयोमर्यादा देखील 25 वरून 28 वर्ष करण्यात आली आहे. ठाण्याच्या मुंब्रा परिसरातून आणखी एक तरुण आयसिसमध्ये दाखल झाल्याची माहिती मिळतेय. तबरेज तांबे हा 28 वर्षीय युवक आयसिसमध्ये दाखल झालाय अशी माहिती त्याच्या कुटुंबियांनीच दिली आहे. महाराष्ट्र एटीएस याबाबतचा अधिक तपास करतोय. याआधी कल्याणमधले काही तरुण सोशल मीडियाच्या माध्यमातून आयसिसच्या संपर्कात होते. त्यानंतर चौघे आयसिसमध्ये दाखलही झाले होते. आता ठाण्याचा तबरेज देखील आयसिसमध्ये दाखल झाल्यानं चिंतेत भर पडली आहे. सरकारनं गरज नसताना ॲट्रॉसिटी संदर्भात समिती नेमण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सरकारला जाती जातीमध्ये भांडण लावायचंय का असा सवाल धनंजय मुंडे यांनी केलाय. ते काल लातूरच्या उदगीरमध्ये पालिका प्रचार सभेत बोलत होते. यावेळी त्यांनी नोटबंदी, पाणी प्रश्न आणि काँग्रेसने केलेली दगाबाजी यावरती चौफेर फटकेबाजी केली. मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना झोपा काढणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा घेण्याची मागणी देखील यावेळी धनंजय मुंडेंनी केली. कार्यकर्त्यांच्या भर सभेत बंदुका नाचून धुडगूस घालणाऱ्या नेत्यांवरती कारवाई करण्याचं धाडस राष्ट्रवादी काँग्रेसला दाखवता आलेलं नाहीये. नवाब मलिक आणि संजय दीना पाटील यांच्यातील वादावरती पडदा टाकण्यात पक्ष नेतृत्व यशस्वी ठरलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी मध्यस्थी करत नवाब मलिक आणि संजय दीना पाटील यांच्यात मनोमिलन घडवून आणलंय. 29 नोव्हेंबरला चेंबूरमध्ये राष्ट्रवादीचा मेळावा पार पडला. त्या मेळाव्यात संजय दीना पाटलांनी गोळीबार केल्याचा आरोप नवाब मलिक यांनी केला होता. तर नवाब मलिकांचे कार्यकर्ते चॉपर तलवारी घेऊन सभेत आले होते असा आरोप संजय दीना पाटील यांनी केला होता.
कांद्याचे दर पडल्याच्या पार्श्वभूमीवरती कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो 1 रुपया दरानं अनुदान देण्यात येणार आहे. येत्या जानेवारी अखेर अनुदानाची 45 कोटी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली आहे. कांद्याचे दर आणि अनुदान यावरती विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना खोत यांनी ही माहिती दिली. जिल्हा सहकारी बँक जुन्या नोटा स्वीकारू शकणार की नाही हे स्पष्ट करावं असं सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला सांगितलंय. केरळमधील 14 सहकारी बँकांच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आली होती. केरळमधील सहकारी बँकांच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम सर्वोच्च न्यायालयात बाजू त्यांनी मांडली आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर रिझर्व्ह बँकेनं जिल्हा सहकारी बँकांना जुन्या नोटा स्वीकारण्यावरती बंदी घातली होती. नोटाबंदीच्या निर्णयानंतर 3 ते 4 दिवस जिल्हा बँकांना नोटा स्वीकारण्याची मुभा होती. मात्र त्यानंतर रिझर्व्ह बँकेने या बँकांवरती जुन्या नोटा स्वीकारण्यास मनाई केली. नाशकातील वर्षभरापासून प्रलंबित बांधकाम परवान्यांचा मार्ग राष्ट्रीय हरित लवादानं आता मोकळा केलाय. त्यामुळे परवान्यांअभावी रखडलेले हजारो बांधकाम प्रकल्प आणि थंडावलेली जवळजवळ 2500 कोटींची उलाढाल सुरळीत होण्याची चिन्ह आहेत. नोव्हेंबर 2015 मध्ये पाथर्डीतील खत प्रकल्प बंद पडल्यानंतर जोपर्यंत कचऱ्याची विल्हेवाट लावत नाही तोपर्यंत नव्या बांधकामांना परवानगी नाही असा आदेश हरित लवादानं दिला होता. अखेर खत प्रकल्प सुरळीत झाल्यानंतर राष्ट्रीय हरित लवादानं या संदर्भातले नियम शिथिल केले. यावर्षी झालेल्या चांगल्या पावसामुळे जळगावच्या पाचोरा तालुक्यातलं अग्नावती धरण हे 70% भरलंय. मात्र या धरणाला लागलेल्या गळतीमुळे हे धरण लवकर रिकामं होण्याची भीती आहे. धरणाच्या देखभालीकडे सरकारनं दुर्लक्ष केल्यानं रोज लाखो लिटर पाणी इथं वाया जात आहे. त्यामुळे स्वतः जलसंपदा मंत्र्यांनी लक्ष घालून आपली समस्या सोडवावी अशी मागणी या परिसरातल्या शाहिरांनी केली आहे. महाराष्ट्र शाहीर परिषदेचे शिवाजी पाटील यांच्यासह इतर शाहिरांनी पाण्याचे बचतीचं महत्त्व सांगणारे पोवाडे गाऊन गांधीगिरी पद्धतीने इथं आंदोलन छेडलंय. थंडीच्या शर्यतीत यंदा अहमदनगरनं नाशिक, पुणे आणि नागपूरला मागे टाकल्याचं दिसतंय. अहमदनगरमध्ये 6.7 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे. यंदाच्या मोसमातलं हे राज्यातलं कमी तापमान असल्याचं समजतंय. तर नागपुरात पारा 8.1, नाशकात 8.4 अंश सेल्सिअसवरती घसरलेला आहे. त्यामुळे इथले रहिवासी स्वेटर किंवा तत्सम कपडे घालूनच घराबाहेर पडतात. तर अनेक ठिकाणी थंडी एन्जॉय करण्यासाठी शेकोटी आणि वावरातल्या हुरडा पार्टीचा बेत आखला जातोय.
विजय चौधरी महाराष्ट्र केसरी किताबाची हॅट्रिक साजरी करणार की अभिजित कटके पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरीची गदा उचलणार, या प्रश्नाचं उत्तर आज मिळेल. कारण महाराष्ट्र केसरीची अंतिम लढाई संध्याकाळी खेळवली जाणार आहे. पुण्यातल्या वारजे गावामध्ये सचिन दोडके क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित या स्पर्धेत काल माती आणि मॅट विभागाचे अंतिम सामने झाले. माती विभागातून विजय चौधरीनं तर मॅट विभागातून अभिजित कटकेनं अंतिम फेरीत धडक मारली आहे.